हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे दर्श अमावस्या. तर त्या ह्या दर्श अमावस्याला आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत आज मी ते तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या अमावस्याचा स्थिती का तिथी काय असणार आहे? तर पाच जुलै शुक्रवार रोजी पहाटे सकाळी चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी ही अमावस्या चालू होणार आहे आणि सहा जुलै चार वाजून सव्वीस सकाळी चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत ही अमावस्या असणार आहे, म्हणजेच समाप्त होणार आहे चार वाजून सव्वीस मिनिटांनी. दुसऱ्या दिवशी सहा जुलैला शनिवारी ही संपणार आहे. तर आपल्याला अमावस्यासाठी विशेष उपाय करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आहेत जेणेकरून तुमचं आयुष्य भाग्य बदलेल, तर ते उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान इत्यादी स्नान सकाळी अंघोळ वगैरे केल्यानंतर कणकेच्या गोळ्या तयार कराव्यात आणि त्या गोळ्या तयार करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन ते तयार केलेले कणकेच्या गोळ्या आपले जे मासे असतात मासोळ्या त्यांना खाऊ घाला. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बरीच अडचणी दूर होऊ शकतात. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिळालेली कणिक खाऊ घाला. म्हणजेच साखरेमध्ये कणकेमध्ये मिसळलेली साखर त्याच्यामध्ये मिसळून तो पिठाचा गोळा तयार करायचा आहे आणि ते पिठाचा गोळा तयार केल्यानंतर तुमची जेवढी पापं वगैरे केली असतील ते त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि पुण्य कर्म उदय होतील. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. परत या दिवशी तुम्हाला अमावस्येच्याच दिवशी तुम्हाला कालसर्पदोषाचे निवारण करण्यासाठी सकाळी अंघोळ वगैरे करून चांदीचे चांदीने निर्मित नागनागिनीची पूजा केली पाहिजे. म्हणजे चांदीचं नागनागिनीची जी मूर्ती असते ना त्याची आपण पूजा केली पाहिजे. पांढरे फुलांसोबत या वाहत्या पाण्यात प्रवाहित करून पांढरे फुलांसोबत याला वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्याचा सर्वात अचूक उपाय आहे हा. ज्यांना काल ज्यांना कालसर्पदोष असेल अशा व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून शिवपूजन व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री अमावस्येच्या रात्री पाच लाल फुलं आणि पाच पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होते होणे सुरू होतील. या दिवशी तुम्ही म्हणजेच अमावस्येच्या दिवशी तुम्ही दारू आणि किंवा मांस मच्छी म्हणजे जे नॉनव्हेजचे प्रकार आहेत ते नाही केले पाहिजे. अमावस्येच्या दिवशी भुके जे भुकले भु भुकेलेले खूप प्राणी आहेत त्यांना भोजन करण्याचे विशेष महत्त्व आहे. तर हा उपाय कसा वाटला? उपाय आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पुढं शेअर करा. आणि शे अमावस्या अशी आहे की या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पण पूजा करायची आहे, कारण आपल्याला ही अमावस्या आलेली आहे ती म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे आणि आपला जो शुक्रवार असतो तो शुक्रग्रहाचा आणि आपल्या माता लक्ष्मीचा दिवस असतो. तर ह्या दिवशी तुम्हाला घरामध्ये साफसफाई पण करायची आहे आणि जी माता लक्ष्मीची मोठी बहीण अलक्ष्मी आहे तिला आपल्याला घराच्या बाहेर काढायचं आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता ही खूप प्रिय आहे, तर तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. धन्यवाद.